हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण gudipadva special sakhrechya gathi बनवतोय. साखरेची गाठी बाहेरून विकत आणायची म्हटलं तर दहा ते वीस रुपयाला हमखास मिळते आणि शहरी भागामध्ये sakhrechya gathi तर फारच कमी प्रमाणात मिळतात, काही ठिकाणी तर अजिबात मिळत नाहीत. तर अशावेळी गुढीला मग साखरेची माळ बांधली तर जातच नाही, गुढी पुजली मात्र जाते. तर अशा वेळी तुम्ही गुढीपाडव्याला तुम्हाला जर साखरेची माळ बांधायची असेल तर ही साखरेची माळ तुम्हीसुद्धा घरी बनवू शकताय. म्हणून ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते. तर रेसिपी खूप सोपी आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी एक कप साखर घेतली आणि एक कप साखरेसाठी मी अर्धी वाटीपेक्षा पण थोडं कमी पाणी घातले आणि मिक्स करून घेऊया. आणि छान अशी उकळी आली की मग ह्याचा पाक तयार होईल. पाक आपल्याला दोन तारी करायचा आहे, म्हणजे एकदम अशी त्याची गुठळी झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. आता इथे उकळी आलेली आहे, म्हणजे आता साखरेचा पाक तयार व्हायला सुरुवात झाली आहे. आता उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आता आपण एक चमचा तूप घालणार आहोत. तूप घातल्यामुळे काय होतं की आपली साखरेची माळ आहे ती जरा खुसखुशीत होते, म्हणजे एकदम कडक होत नाही. म्हणून आपल्याला याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे आणि मिक्स करायचं. बघू शकताय पांढरं शुभ्र असा फेस येतोय, म्हणजेच आपली साखरेची माळ ही खुसखुशीत होणार आहे. पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिट मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकताय साखर जमायला सुरुवात झाली आहे. तूप घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे तूप व्यवस्थित मिक्स होतं. आता आपण गॅस बंद करूया. या sakhrechya gathi बनवण्यासाठी आपण कोणत्याही साच्याचा वापर करणार नाहीये. आपण घरामध्ये ताटाचा उपयोग करून ह्या sakhrechya gathi बनवणार आहे. तर त्यासाठी मी ताटामध्ये तूप लावून घेते. पूर्ण ताटाला तूप लावण्याची अजिबात गरज नाही, जिथे आपण धागा ठेवणार आहे तेवढ्याच जागेला फक्त तूप लावलं तरी चालेल. आता अशा पद्धतीने धागा ठेवून घ्यायचा तूप लावलेल्या जागेला. मी दोन प्रकारच्या बनवणार आहे, एक पांढरी बनवणार आहे आणि एक कलरची बनवणार आहे. त्यामुळे दोन ताटांना मी तूप लावून घेते आणि धागा ठेवून देते. आता आपण जो साखरेचा पाक बनवला आहे तो आपण याच्यामध्ये आता घालणार आहोत. तर बघू शकताय, चला आता आपण पांढरी साखरेची गाठी पहिला बनवून घेऊया. आता ताटामध्ये मी धागा वगैरे ठेवून घेतला आहे. आता चमच्याच्या सहाय्याने साखरेचा पाक घालून घेऊया. गोल शेपमध्येच घालायचा असे काही नाही, जसा पडेल तसा चालेल. आता अशा पद्धतीने मी चार चार चकत्या अशा पाडून घेतलेल्या आहेत. आणि एक आपल्याला पाच ते सहा मिनिटांसाठी थंड होऊ द्यायचं आहे. लगेच घट्ट होतं कारण साखरेचा पाक आहे आणि आपण हा दोन तारी बनवलेला आहे. तर ही एक माळ तर झाली, आता दुसरी माळ बनवूया. त्यासाठी साखरेचा पाक एका वाटीमध्ये मी घेतला आणि त्याच्यामध्ये मी ऑरेंज कलर घालून घेते. ऑरेंज कलर घातल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. आणि ज्या ताटामध्ये आता आपण तूप वगैरे लावून घेतलंय, धागा वगैरे घालून घेतलाय, त्याच्यामध्ये आता आपण पहिली जशी माळ बनवली तशाच पद्धतीने ही सुद्धा माळ बनवून घेऊया.
तर चला तर इथे केशरी रंगाची सुद्धा माळ बनवून घेऊया. तुम्हाला ज्या कलरची बनवायची आहे त्या कलरची तुम्ही माळ बनवू शकताय. ग्रीन कलरची बनवू शकताय, लाल कलरची, पिवळ्या कलरची बनवू शकताय. तर अशा पद्धतीने बघू शकता आपण घरच्या घरी या sakhrechya gathi आज बनवल्या आहेत. तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवा आणि या गुढीपाडव्याला तुम्ही सुद्धा अशी साखरेची गाठी बनवून गुढीपाडव्याला नक्की बांधा. तर बघा आहेत ना या सोप्या sakhrechya gathi बनवायला. बाहेर आपल्याला विकत भेटतात तेव्हा असं वाटतं ही बनवायला किती अवघड असेल, पण खरं सांगायचं झालं तर ही खूप सोपी रेसिपी आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर घरी नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून तो नक्की सांगा. आणि गुढीपाडव्याला ह्या sakhrechya gathi बांधल्यानंतर त्यानंतर काही वाया जात नाहीत, लहान मुले ह्या आवडीने खातात किंवा नंतर मग तुम्ही ते खायचं नसेल तर मग त्याचं बारीक पावडर करून तुम्ही लाडू वगैरे किंवा खिरीमध्ये सुद्धा वापरू शकताय. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड करत असलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येतील. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.